नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण सोयाबीनपासून एक ब्रेकफास्ट बनवणार आहोत, तो पण घरच्या साहित्यात आणि खूप कमी वेळेत आणि खूप चवदार असा ब्रेकफास्ट आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सोयाबीन घेतलेली आहे. ही मी बारीक सोयाबीन घेतलेली आहे. तुम्हाला हवी ती सोयाबीन तुम्ही छोटी मोठी घेऊ शकता. पातेल्यात मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही सोयाबीन सर्व टाकून घ्यायची आहे आणि अशी मिक्स करून आपण आता ही 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 5 मिनटानंतर मी चाळणीत सोयाबीन ओतून घेतलेली आहे थंड करून. आता यातलं पाणी आपण असं हाताने पिळून काढून टाकूया. इथे मी सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा, सर्व सोयाबीन मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता ही आपण सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहे. मी इथे एक शिमला बारीक कापून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर अर्ध बीट मी बारीक कापून घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटो बारीक कापलेला तो पण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर एक कांदा मी इथे बारीक चिरलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकूया. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये टाकूया. आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या पण टाकून घेऊया. मिरच्या टाकणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही मिरची पावडर पण टाकू शकता. आता 2 चमचे बेसन पीठ आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि आपले कबाब कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे, ती कॉर्नफ्लॉवर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहे. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा मी धना पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता मी तुम्हाला सांगते की आपण काय ब्रेकफास्ट बनवणार आहोत ते. आपण इथे सोयाबीनचे व्हेज कबाब बनवणार आहोत. आता हे सर्व आपण भाकरीसाठी जसं पीठ मळतो तसं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपलं हे मळून झालेलं आहे. इथं मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे कबाब बनवून घ्यायचे आहे गोल आकाराचे. मी ते गोल आकाराचे बनवलेले आहे. तुम्हाला हवे त्या आकाराचे कबाब तुम्ही बनवू शकता. हे बनवण्याच्या आधी हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे मी सर्व राहिलेले कबाब बनवून घेते. हे बघा, इथे मी सर्व कबाब बनवून घेतलेले आहेत. कढईत मी तेल गरम करायला ठेवले होते. आता यामध्ये आपण हे कबाब एक एक करून असे सोडून घेऊया आणि दोन्ही साईडने आपण मस्त हे ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. पहिली साईड याची फ्राय झालेली आहे. आता ही दुसरी साईड आपण पलटी करून घेऊया. तर आपले कबाब इथं मस्त ब्राऊन रंगावर फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. झटपट हे कबाब फ्राय होतात. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता राहिलेले कबाब पण मी या प्रकारे तळून घेते. तर हे बघा, आपले सोयाबीनचे व्हेज कबाब इथं रेडी आहे. आपले हे कबाब किती कुरकुरीत झालेले आहे हे मी तुम्हाला वाजून दाखवते.
हे बघा,
हे कबाब तुम्ही टोमॅटो सॉस दह्यासोबतही खाऊ शकता. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतमध्ये पण किती छान आपले झालेले आहेत. तर फ्रेंड्स, आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.